फुलंब्री धरण परिसरातील मच्छीमार व्यवसायाचे नुकसान, मंत्री नामदार नितेश राणे यांची पाहणी. मच्छीमारांच्या व्यवसायातील अडचणी समजून घेण्यासाठी प्रत्यक्ष संवाद. पंचनामा अचूक व पारदर्शक करण्याच्या निर्देशावर भर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री धरण परिसरातील मच्छीमारांच्या व्यवसायाला झालेल्या नुकसानीची पाहणी आज राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नामदार नितेश राणे यांनी केली. या दौऱ्यात त्यांनी मच्छीमार व्यवसायातील अडचणी, नुकसानीचे स्वरूप व तातडीने आवश्यक उपाय समजून घेतले. मंत्री नितेश राणे यांनी पंचनामा तातडीने, अचूक व पारदर्शक पद्धतीने करण्याचे ठोस निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. या पाहणी दरम्यान स्थानिक आमदार सौ अनुराधाताई चव्हाण, मत्स्य व्यवसाय आयुक्त श्री किशोर तावडे तसेच इतर शासकीय अधिकारी उपस्थित होते. फुलंब्री धरण परिसरातील व्यवसायासाठी मच्छीमारांना त्वरित मदत पोहोचवणे आणि नुकसानाची पाहणी हा या दौऱ्याचा मुख्य उद्देश होता.
गेल्या दोन वर्ष एकदा पंचेचाळीस टन उत्पादन घेतलं, एकदा एक्केचाळीस टन घेतलं.
या तावडे साहेब.
पत्र दाखवा.
तुम्ही दुपारी आपल्या कलेक्टर कार्यालयामध्ये आपली बैठक आहे ना, तुमचे प्रति ऐकून घ्या, मच्छीमार मच्छीमार प्रतिनिधी म्हणून तुम्ही चार पाच जण तिथे सामील व्हायचं. मी तुमच्या म्हणताय खोटे, तुम्ही मला सांगा ना, तुम्ही ग्राउंडवरची लोक आहे, तुम्ही जी माहिती देणार, ऐकून घ्या, तुम्ही जी माहिती देणार ती मी खरी समजून अधिकाऱ्यांना आदेश देणार आहे.
बरं दादा, एक अभिनंदन दादा, एक एक अभिनंदन करतो तुमचं की पन्नास वर्षामध्ये मच्छीमार संस्थेचे कधी पंचनामा झाले नव्हते, पण तुम्ही आमचे
तुम्ही माझं नका करू, देवा भाऊ
धन्यवाद दादा.
त्यांनी आदेश दिले आम्हाला. आहेत त्यांचे शंभर टक्के काही तरी नुकसान झालेलं आहे. आमचे पंचनामे सुरू आहेत. जवळपास अठ्ठावीस कोटीचं नुकसान दोन दिवसा अगोदरपर्यंत झालेलं होतं, ते वाढतच जाणार. आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टीला पाहणी करण्यासाठी माझ्या विभागात बैठक घेण्यासाठी आलो आहे.
माझे पंच आयुक्त पावडे माझ्या बरोबर आहे, माझ्या खात्याचे सगळे अधिकारी असतील आणि त्यानुसार जे मदत त्या राज्य सरकार म्हणून आम्ही शेतकऱ्यांना देणार आहोत, त्याचबरोबर आमच्या मच्छीमारांसाठी पण भरघोस अशी मदत कुठलाही निकष नजरेसमोर न ठेवता आमची देण्याची मानसिकता आहे.
अरे ते सावरकर घे ना आता. अरे भैया, तू सगळी फ्रेम आणतो रे मित्रा. राम सुनील गुरु.
पण ती कशी मदत द्यावी, कोणाला मदत द्यावी, या सगळ्या बाबतीचा आढावा आणि अभ्यास करण्यासाठी आणि आमच्या मच्छीमार बांधवांना भेटण्यासाठी मी आज प्रामुख्याने इथे आलेलो आहे.
बूम थोडं खालीच पकडा. नाही नाही, अरे विचार नको, दोन्ही फ्रेम सांभाळावं लागू राहिला. अरे भैया, टीव्ही अशी असती. टीव्ही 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 टीव्हीच्या हिशोबाने बघ.
नाही, मराठवाडा मराठवाडा जे जे जिथे जिथे पाऊस पडला आणि ते पण त्या दिवसापर्यंत आकडा होता. आता जसं मी बोललो, आमचे पंचनामे सुरू आहेत, तो आकडा कदाचित वाढत जाईल. म्हणून कुठलाही मच्छीमार बांधव आमचा वंचित राहता कामा नये, त्याला भरघोस अशी मदत राज्य सरकारच्या माध्यमातून मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही आज इथे आलेलो आहे.
पहिल्यांदा मराठवाड्यात असं घडतंय की मत्स्य व्यवसायाचं नुकसान झालंय आणि त्या संदर्भात कोणीतरी मंत्री येऊन पाहणी करत, त्यामुळे इथले जे मत्स्य व्यवसायिक आहेत त्यांना मोठी अपेक्षा, आत्महत्या करणार काय?
काय पहिलं आम्हाला मदत निश्चित पद्धतीने करायची आणि आम्ही वैयक्तिक कोणाला काय मदत करायची ह्या ह्याचा अभ्यास करण्यासाठी आलेलो आहे.
बूम खालीच पकडा थोडं गुरुजी.
म्हणून तुम्ही जेवढं सकारात्मक पद्धतीने आमच्या खात्याकडे पाहताय हे आमच्यासाठी स्वागतार्ह गोष्ट आहे. तर तुम्हाला तुमच्या माध्यमातून मराठवाड्यातल्या माझ्या सगळ्याच मच्छीमार बांधवांना विश्वास देईल, झालेल्या प्रत्येक नुकसानीचं भरपाई सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने करू, हा विश्वास तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना देतो. कोणालाही आम्ही खाली हात ठेवणार नाही. आमची इच्छा आहे की आमच्या मच्छीमारांनी स्वतःच्या पायावर परत एकदा उभं राहून आपल्या मत्स्य तळ्यांमध्ये भरभरून उत्पादन उत्पादन करावं, योग्य उत्पादन करावं, जेणेकरून त्यांना त्यांच्या घरात परत आर्थिक सक्षमता यावी, ह्या दृष्टिकोनातून मला आज दौरा आहे.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizzions Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Pizzium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.